मित्रांनो, शनि प्रदोष हे व्रत महादेवाला समर्पित व्रत आहे. pradosh vrat प्रत्येक महिन्याच्या त्रयोदशी तिथीला येते. विशेषतः शनिवारी आलेल्या pradosh तिथीला shani pradosh vrat असं म्हटलं जातं. हे व्रत केल्याने भगवान शिवाची कृपा प्राप्त होते, तसेच shanidosh आणि इतर संकट दूर होतात अशी श्रद्धा आहे. असं म्हणतात की समुद्र मंथनाच्या वेळी महादेवाने जगाचा उद्धार करण्यासाठी विष पिलं होतं. तो दिवस त्रयोदशीचा होता. त्यानंतर सर्व देवांनी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी pradosh काळात पूजा केली. यावर महादेव खूप प्रसन्न झाले आणि तेव्हापासून हे व्रत महादेवाला समर्पित केलं जाऊ लागलं. याबाबत एक पौराणिक कथा देखील सांगितलेली आहे. एका गावात एक प्रसिद्ध व्यापारी राहत होता. तो खूप श्रीमंत होता आणि नेहमी इतरांची मदत करायचा. जो कोणी त्याच्या दारात मदत मागायला जायचा तो कधीही रिकाम्या हाताने परत येत नसे. परोपकारी स्वभावामुळे समाजात त्याची चांगली प्रतिष्ठा होती. मात्र या व्यापाराला मूल बाळ होत नव्हतं. यामुळे तो आणि त्याची बायको कायम दुःखी असायचे. एकदा व्यापारी आणि त्याची बायको तीर्थयात्रेला निघाले. तीर्थयात्रेच्या दरम्यान त्यांना एका झाडाखाली एक साधू बसलेले दिसतात. ते साधू ध्यानस्थ अवस्थेत होते. हे दोघेही साधूकडे गेले आणि त्यांच्यासमोर हात जोडून बसले. साधूंचे ध्यान संपल्यावर त्यांनी त्या दोघांकडे पाहिले आणि त्यांना सांगितलं की तुमचं जे काही दुःख आहे ते मला अगोदरच माहीत आहे. साधू म्हणाले की तुम्हाला मूल पाहिजे आहे ना, यासाठी तुम्ही दोघांनी महादेवाची पूजा करा आणि विधीपूर्वक shani pradosh vrat करा. भगवान शिवाच्या कृपेने तुम्हाला अपत्य प्राप्ती होऊ शकते. साधूंनी त्यांना शनि प्रदोष व्रताची पद्धतही सांगितली. यानंतर व्यापारी आणि त्याच्या पत्नीने साधूंना नमन केलं आणि ते पुढे तीर्थयात्रेला गेले. तीर्थयात्रा करून परतल्यानंतर त्यांनी साधूंनी सांगितलेल्या पद्धतीनुसार shani pradosh vrat केलं. काही काळ उपवास केल्यावर व्यापाराची पत्नी गरोदर राहिली आणि तिने एका मुलाला जन्म दिला. अशा प्रकारे शनि प्रदोष व्रताचे पालन केल्याने त्यांच्या जीवनातील शून्यता दूर झाली आणि कुटुंबात आनंदाचे वातावरण निर्माण झाले. हे व्रत करण्याची पद्धतही थोडक्यात जाणून घेऊया. व्रताच्या दिवशी पहाटे लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्रे परिधान करावी. व्रत करण्याचा मनोभावे संकल्प करावा आणि भगवान शिव आणि शनिदेवाच्या चरणी नतमस्तक व्हावे. त्यानंतर संपूर्ण दिवस उपवास ठेवावा. फळाहार किंवा केवळ पाणी ग्रहण करावे. उपवासादरम्यान मन शांत ठेवावे आणि जास्तीत जास्त वेळ भगवंताचे स्मरण करावे.
भगवान शिवाच्या पूजेसाठी स्वच्छ जागा निवडावी. शिवलिंगासमोर दीप प्रज्वलित करून बेलपत्र, तांदूळ, फुले, धूप, दिवा, फळे आणि पाणी यांची व्यवस्था करावी. शनिदेवासाठी काळ्या तिळाचे तेल, काळी उडीद, काळा कपडा आणि निळ्या फुलांची व्यवस्था करावी. पूजा सुरू करताना प्रथम भगवान गणपतीची पूजा करून विघ्नांचे निवारण करावे. त्यानंतर भगवान शिवाची पूजा करावी. शिवलिंगावर जल आणि दूध अर्पण करावे. नंतर बेलपत्र, फुले, फळे आणि तांदूळ अर्पण करावे. मग ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा आणि भगवान शिवाला नमन करावे. त्यानंतर शनिदेवाचीही पूजा करावी. त्यांना काळ्या तिळाचे तेल, काळी उडीद आणि निळी फुलं अर्पण करावी. शनिदेवाला शांततेसाठी प्रार्थना करावी. पूजेनंतर शनिप्रदोष व्रत कथा ऐकावी किंवा वाचावी. या कथेमुळे व्रताचे महत्त्व लक्षात येते आणि भक्ती अधिक दृढ होते असं तज्ज्ञांकडून सांगितलं जातं. त्यानंतर भगवान शिव आणि शनिदेवाची आरती करावी. प्रार्थनेनंतर प्रसाद वाटावा. रात्री व्रताचा समारोप करताना साध्या अन्नाचं सेवन करावं. व्रताच्या समाप्तीनंतर गरजू लोकांना आवर्जून दान करावं. विशेषतः तेल, काळे तीळ किंवा अन्नधान्य दान करणे फलदायी मानले जाते. शनिप्रदोष व्रत पाळल्याने shanidosh कमी होतो, जीवनातील अडथळे दूर होतात आणि भगवान शिव व शनिदेवाची कृपा प्राप्त होते. हे व्रत श्रद्धा आणि भक्तीने केल्यास आरोग्य, समृद्धी आणि मानसिक शांती लाभते. तुम्हालाही जीवनात काही अडचणी असतील तर तुम्ही हे व्रत करू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा. ज्यांना हे व्रत करण्याची गरज आहे असं तुम्हाला वाटतंय त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.